दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बात दर महिन्याला आपण ऐकत आलोय, मात्र आज मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये होणार आहे मनसे की बात. पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महायुतीला आणि पर्यायानं भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि पंधराच दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात एक अनोखी घटना घडण्याची वेळ आली आहे.
माझी महाराष्ट्राला देखील अपेक्षा आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील अपेक्षा आहे, माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
ये नकली शिवसेना.
मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्क येथे महायुतीची भव्य सभा होणार आहे. त्याची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत तसंच मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होतीये. दोन्ही नेते प्रमुख जे आहेत ते पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहेत. गेल्या काही वर्षामध्ये raj thackeray यांनी घेतलेली हिंदुत्वाची भूमिका आणि त्यानंतरनं आत्ता पंतप्रधानांची देखील भूमिका, यामुळे दोन्ही हिंदुत्व स्वीकारणारे हे नेते कशा स्वरूपाचं भाषण करतायत, त्यांच्या भाषणांचा रोख कुणाकडे असणार आहे, मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासासंदर्भात काय भूमिका घेत आहेत, राजकीय टीका टिप्पणी काय करतायत, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रामुख्याने यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे देखील नेते उपस्थित राहणार आहेत. महायुतीची लोकसभेची सर्वात मोठी सभा शिवाजी पार्क येथे होणार आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
दोन दमदार व्यक्तिमत्व, दोन दमदार वक्तृत्वाचे धनी, उपहास, उपमा आणि अनेक अलंकारांनी विरोधकांना जेरीस आणणारे दोघे जेव्हा एकाच मंचावर येतील तेव्हा अख्ख्या देशाचं लक्ष हे मुंबईतल्या याच मंचावर असणार हे नक्की.
त्यांच्या सभेचं मी कशाला विचार करू, पण एक नक्की आहे की ही सभा जी आहे शिवतीर्थावरची ती प्रचंड मोठी होईल आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सभा घेऊन आपले विचार मांडण्याचा अधिकार असतो. त्याप्रमाणे आम्ही करतोय, त्याप्रमाणे ते करत असतील. तर आम्हाला काय म्हणायचं आहे आणि राजसाहेब काय मार्गदर्शन करणार आहेत हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाकी दुसरे लोक काय बोलतील ह्याच्या आम्ही तरी फारसा विचार करत नाही.
पण ही सभा फक्त प्रचारापुरती नाहीये. राज ठाकरेंच्या मंचावर मोदींनी जाणं या घटनेला अनेक अर्थ आहेत. लोकसभेला भाजपला पाठिंबा देणारी मनसे विधानसभेतही महायुतीचा भाग असणार. विधानसभेसोबत महापालिका निवडणुकीतही भाजप आणि मनसे एकत्र उतरणार. उद्धव ठाकरेंची साथ भाजपनं सोडल्यानंतर नवा ठाकरे भाजपच्या सोबतीला येणार. राज ठाकरेंची उत्तर भारतीय विरोधी भूमिका आता आणखी मवाळ होणार. प्रखर हिंदुत्ववादी ही राज ठाकरेंची प्रतिमा आणखी गडद होणार.
पण आता राजकारणाचे खूप नवे नवे महाराष्ट्रामध्ये परिणाम बघायला मिळत आहेत आणि त्याचंच एक दृश्य स्वरूप उद्या दिसतं आहे की raj thackeray यांनी या निवडणुकीमध्ये थेट पाठिंबा जाहीर केला भाजपप्रणीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आणि मोदींना मतदान करा, त्यांना पुन्हा पंतप्रधान करणं आवश्यक आहे असं आवाहन केलं. अर्थातच त्यांनी महाविकास आघाडी जी आहे, मा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची, त्यांच्यावर टीका केली. आता या समारोपाच्या सभेमध्ये ते शेजारी बसून काय बोलतात, त्याशिवाय त्यांच्या भाषणांमधून महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी काय मतं व्यक्त होतात हे जाणून घेण्याची उत्सुकता महाराष्ट्राच्या जनतेला असणार. या सभेमध्ये मोदींची तारीफ करत असतानाच raj thackeray त्यांचे चुलत बंधू uddhav thackeray यांच्याविषयी काय बोलतात, शिवसेनेच्या मुंबईच्या राजकारणाविषयी, महाराष्ट्राच्या एकूण दृष्टिकोनाविषयी ते काय बोलतात, कशा पद्धतीने टीका करतात याविषयी जाणून घेण्याची अपेक्षा ही त्या महायुतीच्या समर्थकांनाही असणार. त्यामुळे या सभेला उद्या आकर्षणाचं जे काही केंद्रबिंदू आपण म्हणतो तो हाच असणार आहे.
पण मोदींनी मनसेच्या मंचावर जाणं हे राज ठाकरेंसाठी सोपं असणार नाहीये आणि याचं मुख्य कारण म्हणजे राज ठाकरेंचे मोदींविषयीची भूतकाळातली मतं, जी त्यांच्याच स्टाईलमध्ये व्हिडिओ लावून व्हायरल केली जात आहेत.
की raj thackeray आत्ता काय बोलत होते, मागच्या वेळेला काय बोलत होते, दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा.
इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी कधीही बघितलेलं नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत.
निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंकडनं पक्ष आणि चिन्ह हे जरी काढून घेतलं असलं तरी शिवाजी पार्कपासनं हाकेच्या अंतरावर असलेली ही इमारत मात्र उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आहे. नियतीचा खेळ बघा की दक्षिण मध्य मुंबईत असलेली शिवसेना भवन ही इमारत जरी उद्धव ठाकरेंकडे असली तरी मात्र राहुल शेवाळे जे इथले खासदार आहेत ते मात्र शिंदेसोबत आहेत.
शिंदे हेच हिंदुत्वाचे खरे पाईक असा प्रचार करत उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याचा दावा करत दुसऱ्या ठाकरेंना भाजपनं आपल्या घरट्यात घेतलंय खरं, पण आता हा दुसरा ठाकरे भाजपच्या चारशे पारच्या नाऱ्याला हातभार लावतो का आणि मराठी मतांना हिंदुत्वाची जोड देऊन ठाकरेंपासून तोडू शकणार का हे बघावं लागेल. Raunak Kukde, N D T V Marathi.
प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.